नमस्कार. हल्ली ज्या मुलींना विचारावं त्यांना PCODचा त्रास होत असतो. आयांना कळत नाही आहे की हा PCOD काय आहे. काही वर्षापूर्वी आम्हाला डॉक्टर्सनासुद्धा एक प्रश्नच पडला होता की आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आमच्या पुस्तकांमध्ये 10 लाखांमध्ये एखाद्या मुलीला PCOD होतो असं वर्णन होतं. आता जसं जसं हा PCOD वाढत चाललेला आहे, त्याच्यावरती खूप काम झालेलं आहे आणि आता साधारणतः लोकांना कल्पना आलेली आहे. माझं PCODवरचं काम जवळजवळ 25 वर्षापासून चालू आहे, कारण 25 वर्षापूर्वी माझ्याकडे माझी पहिली PCODची पेशंट आली होती. तिच्याबद्दल सगळा विचार केल्यानंतर मला जे लक्षात आलं ते मी तुम्हाला बोली भाषेमध्ये आणि साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचा प्रयत्न करते. हल्ली आपण ऐकलेलंच आहे की भारत हा डायबिटीसचा कॅपिटल आहे, म्हणजे आपल्याकडे डायबिटीसचे सगळ्यात जास्त रुग्ण आहेत. डायबिटीसला आयुर्वेदाप्रमाणे प्रमेह म्हटलं जातं. प्रमेह म्हणजे प्रकर्षेण आविल मूत्रता. आपल्या शरीरातून जास्त प्रमाणामध्ये आणि विकृत स्वरूपामध्ये मूत्र किंवा युरिन जेव्हा जाते तेव्हा त्याला प्रमेह असं म्हणतात. ज्या आईवडिलांना प्रमेह आहे त्यांच्या मुलींना PCOD होण्याची शक्यता जास्त आहे. PCODच नाही तर वजन वाढणं, थायरॉईड ग्रंथीचं काम विचित्र होणं म्हणजे त्याचे स्राव कमी होणं जास्त करून, ज्याच्यामुळे परत जाडी वाढणं, आणि दुसरं म्हणजे थायरॉईड आणि आपली ओव्हरी ह्याच्यामधला जो संबंध आहे हा कुठेतरी चुकल्यामुळे दर महिन्याला ओव्हरीमधनं जे अंड बाहेर येतं ते अंड बाहेर येत नाही आणि अंडाशयामध्ये त्याचे एक सिस्ट किंवा पाण्यासारखी ग्रंथी बनून तिथेच राहणं, पॉलीसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. पॉली अनेक, सिस्ट पाण्याच्या गाठी, तर पॉलिसिस्टिक असलेली ओव्हरी, असलेला अंडाशय, ओव्हेरियन डिसीज किंवा ओव्हेरियन सिंड्रोम. सिंड्रोम म्हणजे लक्षणांचा एकत्रित केलेला एक समूह. त्यामुळे PCOS किंवा PCOD हे दोन्हीही सारखं आहे. आता ते कसं ओळखायचं याच्याबद्दल मी दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे, भाग 2. बघायला विसरू नका. Healthify with Dr. Niyati हा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ.